प्रभाग क्रमांक तीन अल फताह चौक ते इस्माईल बेकरीपर्यंत व शाजी कॉलनी अंतर्गत रस्ता काँक्रिटीकरण कामाचा शुभारंभ आमदार संग्राम जगताप यांच्या निधीतून व सामाजिक कार्यकर्ते खानबाबा यांच्या प्रयत्नातून संपन्न. सामाजिक कार्यकर्ते खानबाबांची यांची ओळख विकास कामांमुळे मुकुंदनगरमध्ये नितीन गडकरी म्हणून ओळख निर्माण. शहरामध्ये सामाजिक कार्यक्रमासाठी फिरत असताना शहर विकासाची संकल्पना कळत असते. आमचे सर्व सहकारी शहर विकासाच्या विचाराचे आहे. मनुष्याला वैचारिक पातळीची गरज असणे हे गरजेचे आहे. त्यातून व्हिजन देऊन विकासाचे कामे होत असते. पहिल्या टप्प्यातील बहुतांश रस्त्यांची कामे मार्गी लावली आहे. आता दुसऱ्या टप्प्यातील रस्त्यांची कामे सुरू होणार असून येत्या डिसेंबर जानेवारीपर्यंत शहरातील बहुतांश रस्त्यांची कामे मार्गी लागली जाणार आहे. राज्य सरकारच्या माध्यमातून विकास कामांसाठी मोठा निधी उपलब्ध करून दिलाय. दर्जेदार नियोजनबद्ध विकासाची कामे झाल्यानंतर आपल्याला पुन्हा पुन्हा करण्याची वेळ आपल्यावर येणार नाही. त्यामुळे विकसित शहरासाठी आवश्यक असणारी कामे मार्गी लागले जातील. नियोजनबद्ध विकास कामातून बदलत्या नगर शहराची निर्मिती करणार असल्याचे प्रतिपादन आमदार संग्राम जगताप यांनी केले. मुकुंदनगर येथे संग्राम जगताप यांच्या निधीतून व सामाजिक कार्यकर्ते खानबाबा यांच्या प्रयत्नातून रस्ता काँक्रिटीकरण कामाचा शुभारंभ संपन्न. प्रभाग क्रमांक तीन अल फताह चौक ते इस्माईल बेकरीपर्यंत शाजी कॉलनी अंतर्गत रस्ता काँक्रिटीकरणाचा शुभारंभ आमदार संग्राम जगताप यांच्या हस्ते संपन्न झालाय. यावेळी माजी नगरसेविका खान मिनाज जफार फारुख मेंबर, सामाजिक कार्यकर्ते खानबाबा, एजाज हाजी, शहबाज हाजी, मोहम्मद पार्टी, हाजी नजामुद्दीन हाजी तज्जामुल, हाजी अनीस सौरभ भाई पॉप, मुशरफ अली, अब्दुल हसन, किस्मत अली आदी उपस्थित होते. सामाजिक कार्यकर्ते खानबाबा म्हणाले की शहर विकासाचे नियोजन करून कायमस्वरूपीचे विकास कामांचे प्रश्न मार्गी लावण्याचे काम सुरू आहे. आमदार संग्राम जगताप यांच्या माध्यमातून मोठ्या प्रमाणात विकासासाठी निधीची उपलब्धता झाली आहे. टप्प्याटप्प्याने विकास कामे मार्गी लागत आहे. शहर विकासाबरोबरच प्रभाग क्रमांक तीनच्या विकास कामांसाठी कटिबद्ध आहेत.
नियोजनबद्ध विकास कामांमुळे आता शहरामध्ये पुन्हा पुन्हा विकास कामे न करण्याची वेळ आपल्यावर येणार नाही. तसेच आमदार संग्राम जगताप यांनी मुकुंदनगरला भरघोस निधी दिल्याबद्दल त्यांचे आभार देखील सामाजिक कार्यकर्ते खानबाबा यांनी मानले. या दरम्यान नागरिकांच्या वतीने आमदार संग्राम जगताप व सामाजिक कार्यकर्ते खानबाबा यांनी प्रभाग क्रमांक तीनचा कायापालट केला व विविध विकास कामे केली. तसेच येणाऱ्या काळात देखील आमदार संग्राम जगताप यांच्या माध्यमातून खानबाबा हे विविध विकास कामे करतील असं म्हणत आमदार संग्राम जगताप व सामाजिक कार्यकर्ते खानबाबा यांचा नागरिकांच्या वतीने देखील सत्कार करण्यात आलाय. तसेच दगडी चाळ येथील ओपन स्पेसमध्ये आमदार संग्राम जगताप यांच्या निधीतून व खानबाबा यांच्या प्रयत्नातून लवकरच व्यायामशाळा देखील उभारण्यात येणार आहे.
आज मुकुंदनगर परिसरातील सहारा लाईन अल्फात्या चौक हा रस्ता कॉन्क्रीटकरणाचा कामाचा शुभारंभ आज झालेला आहे. या कामाकरता सन्मान्य या भागातील लोकप्रिय नगरसेवक सन्मान्य बाबासाहेब खान असतील, त्यांचे सर्व सहकारी असतील, यांच्या पुढाकारातून हा सर्व रस्ता मंजूर झाला आहे. या कार्यक्रमाकरता शहबाजभाई, हाजी शहबाजभाई असतील किंवा या भागातील नगरसेवक सन्मान्य फारुखभाई असतील, हे देखील कार्यक्रमाला उपस्थित होते. याबरोबरच या परिसरातील शहाजी गल्ली हा देखील रस्ता कॉन्क्रीट करण्याचा आज शुभारंभ झालेला आहे. अशा अनेक विविध विकास कामं या मुकुंदनगर उपनगरामध्ये आपल्याला होत असताना पाहायला मिळतात. त्यामुळे विशेष करून आता रस्त्यांचं जाळं ज्यावेळेस निर्माण होतं तर जास्तीत जास्त रस्ते करत असताना जरी रस्ता एखादा निधी जर कमी आला तर तेवढ्या निधीमध्ये कमी निधीमध्ये कॉन्क्रीट करणं झालं पाहिजे, अशा प्रकारचे खरं तर धोरण आखल्यामुळं आज चांगले रस्ते, दर्जेदार रस्ते, कॉन्क्रीटचे रस्ते होत असताना आपल्याला पाहायला मिळतात. आणि म्हणून आज या सगळ्या रस्त्यांकरता देखील बाबासाहेब खान यांनी पुढाकार घेतलेला आहे. तर अशाच पद्धतीने त्यांनी पुढच्या काळात देखील पुढाकार घेत राहावा. शासन दरबारी प्रयत्न करून जो काही निधी लागेल तो आपण सातत्याने संपूर्ण शहराकरता आपण उपलब्ध केला आहे. या उपनगराकरता देखील या मंडळींचा पाठपुरावा हा सातत्याने सुरू असतो.
आज अल-फतह चौक ते इस्लामी बेकरी व शहाजीनगर या दोघा कामाचा उद्घाटन झालेलं भैया संग्राम भैया जगताप यांच्या हस्ते झालेलं आहे. सुमारे पंचवीस लाख रुपये हे दोघा कामाला निधी संग्राम भैया यांनी दिलेला आहे. व पुढच्या काळात अजून आपल्याला याच महिन्यामध्ये कमीत कमी आठ ते दहा काम आपण संग्राम भैया यांच्या मार्गदर्शनाखाली चालू ठेवणार आहे. संग्राम भैयांनी आता चौऱ्याऐंशी लाख रुपये निधी मंजूर केल्याबद्दल मी त्यांच्या मनापासून आभार मानतो.
Bureau report, news today twenty four, Ahmednagar.